थोडा वेळ काढून नक्की ऐका. निरोगी आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. 1. ज्या स्त्रिया सरळ पाठ करून बसतात त्यांना कधीही पाठदुखी होत नाही आणि पाठीचा कणा सरळ राहतो. 2. आयुर्वेदानुसार एका ग्लास कोमट दुधात 1 चमचा गाईचे तूप आणि साखर मिसळून सतत प्यायल्याने मानसिक आणि डोक्याची कमजोरी दूर होते. 3. किडनी हा एक असा अवयव आहे ज्यावर संपूर्ण शरीर आरोग्य टिकून असते. किडनीमध्ये काही समस्या असल्याने नारळ पाणी प्यावे. नारळ पाणी किडनीसाठी रामबाण उपाय आहे. 4. पत्ताकोबीमध्ये दुधाइतकेच कॅल्शियम असते, ज्यामुळे तुमची हाडे मजबूत होतात. ज्या लोकांना दूध पिणे आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, म्हणून त्यांनी पत्ताकोबीचा वापर करावा. त्याचे सेवन केल्याने त्यांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता होत नाही. 5. ओवा आणि काळे मीठ समप्रमाणात एकत्र करून कोमट पाण्यासोबत घेतल्याने पोटातील गॅसमध्ये आराम मिळतो. 6. झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल. 7. चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणं बंद होईल. 8. जेवण केल्यानंतर पोट फुगण्याच्या समस्येने तुम्हाला त्रास होत असेल तर तव्यावर 1 चमचा ओवा भाजून घ्या आणि 1 ग्लास पाण्यात थोडे काळे मीठ टाकून प्या. पोटाची समस्या मुळापासून.